पोलीस अधीक्षक सोलापूर व अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये गहाळ मोबाईलचा शोध घेण्याबाबत विशेष मोहीम राबवण्याबाबत पोलीस निरीक्षक विकास दिंडुरे, सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण यांना आदेश देण्यात आले होते. त्याप्रमाणे सायबर पोलीस ठाणेमार्फत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे हद्दीतील गर्दीचे ठिकाण, बाजारपेठ, बसस्थानक, रेल्वे स्टेशन, यात्रा, वारी तसेच प्रवासादरम्यान ग्रामीण भागातील नागरिकांचे मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक असल्याने त्याबाबतच्या मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदीची माहिती पोलीस ठाणेकडून प्राप्त करून घेऊन तांत्रिक विश्लेषण करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून एकूण एकशे तीस मोबाईल हँडसेट तब्बल सव्वीस लाख ऐंशी हजार रुपयांच्या किमतीचे गहाळ मोबाईलचे शोध घेण्यात आले असून सदरचे मोबाईल त्यांचे मूळ मोबाईल धारकांना परत करण्यात आले आहे. त्यामुळे मोबाईल परत मिळाल्याने मोबाईल धारक नागरिकांकडून सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले जात आहे. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील जनतेमध्ये पोलिसांवरील विश्वास द्विगुणित झाल्याचे दिसून येत आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विकास दिंडुरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव स्वामी, सहाय्यक पोलीस निरीक्षक Rohidas Pawar, police head constable Jyoti Phulari, police head constable Abhijit Pethe, police head constable Yusuf Pathan, police head constable Venkatesh More, police शिपाई अजित सुरवसे, पोलीस शिपाई स्वप्नील सन्नके, पोलीस शिपाई जाहिरान नाईकवाडी, पोलीस शिपाई आशुतोष कुलकर्णी यांच्याकडून सदरची कामगिरी करण्यात आली आहे. विशेष कामगिरी ही पोलीस शिपाई रतन जाधव यांनी केली आहे.